मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शिर्डीमधील सभेत बोलताना काटे मारणारे साखर कारखाने मी शोधून काढलेत, त्यांना मी आता दाखवणार आहे असा इशारा दिलाय. मात्र मी फडणवीसांच्या दुटप्पी भूमिकेवरती माजी खासदार राजू शेट्टी यांनी निशाणा साधलाय. काठा मारणाऱ्या साखर कारखान्यांची यादी कारवाईसाठी मी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे पुराव्यासह दिली होती, पण तेच कारखानदार आज भाजपमध्ये आहेत, त्यामुळे त्यांनी कारवाईचं धाडस दाखवावं असं प्रति आव्हान दिलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी परभणी, लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर सोलापूरमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी फडणवीस यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राज्यातील जे साखर कारखाने काठा मारतात, स्किरी कमी दाखवतात, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे पुराव्यासह यादी दिली होती, पण तेच साखर कारखानदार आज भाजपमध्ये गेलेत. त्यामुळे सरकारनं शेतकरी हितासाठी सर्व कारखान्यांचे वजन माप काटे आहेत, किंडरी ऑनलाईन करण्याचा धाडस दाखवावं. devendrafadnavis हे विरोधी पक्षात असताना दोन हजार बारामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी त्यांनी राज्यभर दौरे केले. मात्र तेच फडणवीस आता ओला दुष्काळ अशी संज्ञा नसल्याचं सांगत आहेत. त्यामुळे devendrafadnavis ही तशी घटना असताना एक भूमिका आणि एक विरोधामध्ये असताना एक भूमिका आणि सत्तेत असताना एक भूमिका अशा प्रकारची भूमिका घेऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत असा आरोपही शेट्टी यांनी केलाय. हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला असतानाही जलसंपदा आणि महसूल विभागात समन्वय नसल्यानं सीना नदीला पूर आला. समन्वय ठेवून माहिती घेतली असती तर सीना नदीला आलेला पूर हा नियंत्रित करता आला असता. सीना नदीचा पूर हा मानवनिर्मितच असून त्याला जे अधिकारी दोषी आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. संबंधित अधिकाऱ्यांवरती सरकारने कारवाई न केल्यास त्यांच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याचंही शेट्टी यांनी नमूद केलंय.